Kala Darpan News.
शिवसेनेच्या दणक्यामुळे स्मार्ट मीटर बसवण्यास स्थगिती. हुपरी येथे दिनांक 2 जून रोजी स्मार्ट प्रीपेड मीटरच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हुपरी शहर यांच्या वतीने मोर्चा काढण्यात आला होता. तसेच मुंडन आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. मोर्चाचे ठिकाण छत्रपती शिवाजी महाराज मूर्तीपाशी सर्व शिवसैनिक गोळा झाले. हलगीच्या कलकलाटात व शिवसैनिकांच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. शिवमूर्तीपासून मेन रोड मोर्चा लाईट ऑफिस कार्यालयावर धडकला. तिथे शिवसैनिकांनी अधिकाऱ्यांना प्रश्नांचा भडीमार करून पळो की सळो करून सोडले. शिवसेनेच्या आक्रमक भूमिकेमुळे कार्यकारी अभियंता यांना स्मार्ट मीटर बसवण्यास स्थगिती द्यावी लागेल. हुपरी शहर शिवसेनेच्या मागणीनुसार ज्या ग्राहकांच्या स्मार्ट प्रीपेड मीटर बिल वाढीवबाबत ज्यांची तक्रार असेल त्यांचे निरासन केले जाईल. तसेच हुपरी शहरासह परिसरामध्ये कुठेही स्मार्ट प्रीपेड मीटर बसवणार नाही अशी लेखी स्थगिती देण्यात आली आहे. यामुळे परिसरामधील कुठेही स्मार्ट मीटर बसवले जात असेल तर शिवसेना शहर हुपरी यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन शिवसेना शहर प्रमुख विनायक विभूते यांनी केले आहे. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख श्री संजय चौगुले, महिला आघाडी तालुका प्रमुख सौ उषाताई चौगुले, हुपरी शहर प्रमुख श्री विनायक विभूते, विभाग प्रमुख श्री अमोल देशपांडे, सुहास माने, उपतालुका प्रमुख सौ उमाताई महाजन, शहर प्रमुख सौ मीनाताई जाधव, रघुनाथ नलवडे, राजू उगडे, संजय पाटील, सूर्यकांत रावण, संभाजी हांडे, दादासो कमते, वैभव लायकर, नितीन काटकर, विशाल पाटील, कृष्णात हलसवडे, अजित मंडलिक, प्रवीण चौगुले, अविनाश कोरडे, दत्ता सूर्यवंशी, संदीप भंडारे, बबलू मुधाळे, भूषण कोळी, युवासेना जिल्हा प्रमुख स्वप्नील मगदूम, संताजी देसाई, प्रसाद पुजारी, विनायक नाकील, पांडुरंग पवार, गणेश बंडगर, संजय लोहार, सतीश यळगुडे, तुळशीराम गजरे, प्रमोद कागवाडे, अनिल पाटील, सुभाष सांगले, महेश बेडक्याळे, कुलदीप पाटील, महेश कांबळे, दत्ता महाजन, दीपक कामते, शुभम भिवटे, पप्पू लोंढे, राहुल भिंगारे, बाळू सुतार, दादू हांडे, नितीन पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
भ्रष्टाचारासंबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. वैष्णवी पाटील, लाचलुचपत प्रतिबंध विभाग, कोल्हापूर, पोलीस उपअधीक्षक. मोबाईल क्रमांक 9764140777. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर. मोबाईल क्रमांक 9673506555 किंवा 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. WhatsApp क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.